सांगत असतोय, गाड्या उभ्या करा, तुमची गाडी बाद होणार नाही याची काळजी झेंडावाला घेतोय.
सुटला.
सुटला या मैदानाचा गट क्रमांक 17 सुटला आणि 17 मध्ये सुंदर अशा 6 गाड्या पाहत आहेत आणि 6 गाड्यामध्ये एक गाडी बाद झाली, 2 गाड्या बाद झाल्या, 4 गाड्या पाहत आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. वय झालं पण तोच दरारा घेऊन मैदानात पुन्हा एकदा पाय रोवून उभा असा सुंदर पळाला. हा गाडी क्रमांक 17चा निकाल, 17चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून आलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न पंढरपूर एक्सप्रेस सुंदर आणि.